तर ती आशा गुन्हेगार झाली का? अजिबात नाही की नाही. यांनी काय केलं, मनपाच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी हॉस्पिटलकडनं त्यांना कमिशन खायचं असतं. हॉस्पिटल चालवणाऱ्याकडून, प्रायव्हेट दवाखान्यावाल्याकडून कमिशन खातात ते, त्यांना चालवून चालवायला देण्यासाठी. त्या नर्सिंग होमबद्दल त्यांचं काहीतरी भलं असतं. ह्यांनी काय केलं, पहिला घाला कुणावर घातला,
आशा.
सगळे खोटे पाकिटं बनवले त्यांनी, खोटे पाकिटं बनवले, रजिस्टर बनवले आणि सगळीकडं बोंबलत सुटले. आशाची नावची पाकिटं सापडली, आशाच्या नावची पाकिटं सापडली. मग, मग पहिल्यांदा ऐन ह्याच्या टायमाला बघा, आपल्या नागपंचमीच्या टायमाला ह्या गोष्टी घडल्या. नागपंचमीच्या दिवशी त्या मॅडमनी मला बोलून घेतलं होतं हे सगळं सांगायला. मी काय प्रकरण बघितलं नव्हते, पेपरमध्ये वगैरे बातम्या आल्या होत्या, मी बघितलं नव्हतं काय. तिथं गेल्यानंतर मी ऐकले फक्त या गोष्टी. मग ते मला काय म्हणले की आम्ही आशांना काही हे करणार नाही, त्यांचं एक दिवसाचं मानधन कापू आणि त्यांना समज देऊ म्हणले. मला असं बोलले आणि व्हिडिओला टीव्हीला राज्यभर बातम्या पसरवल्या. आशाने पेशंट पळवले, कमिशन खाल्ले, सगळ्या राज्यभर आपली बदनामी केली आशा केडरची, लक्षात. मग माझं डोकं खवळलं, तुम्हाला सांगते. अशा पद्धतीनं त्यांना धरलं, त्या आयुक्ताला पण आणि त्या ग-, एम एसला पण. तिनं शुक्रवारच्या दिवशी नोटीस काढली, शनिवारी सुट्टी आहे ऑफिसला, शुक्रवारी नोटीस काढती की तुम्ही असं असं केलेलं आहे, पैसे खाल्लेले आहे, याचा मला चोवीस तासात खुलासा करा, अन्यथा तुम्हाला गुन्हा, अं, काय स्वीकार आहे म्हणून तुमच्यावर कारवाई करते. कसं असा मॅटर लिहिलं तिने, लक्षात घ्या. मग शनिवारी आता आम्ही काय केलं, आपल्याकडे वकील आहे, वकिलांच्या मार्फत त्या सगळ्या जवळजवळ सत्तर आशा होत्या, सत्तर आशांना आपण लेटर लिहून दिलं सेमच, आणि म्हणलं जावा, अ, जिल्हा परिषद, अ, महानगरपालिकेत जाऊन त्यांना ते लेटर द्या म्हणलं सगळेजण. मग या गेल्या सगळ्या लेटर घेऊन. मी त्या दिवशी माळशिरसच्या मेळाव्यात होते त्या ठिकाणी. तर ह्या बाईनी काय करावं माहितीये का, त्यांनी काय लिहिलंय ते बघेना तिनं, त्यांना प्रत्येकीला म्हणते ग्रुप ग्रुपला बोलवून, खरं सांगा मी तुमच्यावर काही कारवाई करणार नाही, किती पैसे घेतले, किती पैसे घेतले. दोघी तिघी असं एक जण व्हिडिओ काढायला लागली आणि एक जण ते प्रेशर करायला लागले, कारण त्यांच्याकडे पुरावे कुठलेच नव्हते. तुमच्या माहितीसाठी सांगते, प्रेशर करायला लागले आशांना. आता एक जर आरोग्य अधिकारी असं प्रेशर करायला लागल्यावर त्या आशा काय करतील? मग त्यातल्या बऱ्याच जणी काय केले, नाही नाही, मी सगळ्यांना पळवून पाठवलं होतं, लक्षात घ्या. त्यातल्या दोघी तिघी होत्या की ज्यांनी एक एक हजार रुपये घेतले होते, म्हणजे, अ, जाणं येण्याचं त्यांचं भाडं जे आहे रिक्षाचं ते लांब होतं ना, त्यामुळं त्यांनी ते एक हजार रुपये त्यांना प्रवासासाठी पेशंटच्या आणि त्यांच्या ते दिले होते. बस त्या दोघी सोडल्या ना, बाकी कुणीच घेतलं. त्या दोघींना पण बजावलं, काय पुरावा आहे तू घेतल्याचा, कुणाकडे पुरावा नाही, तू हजार रुपये घेतली तो विषय संपला. जीव तोडून जरी गळ्याला फास जरी लावला, मी एक रुपये घेतले नाही.
पाटील मॅडम जोर म्हणत नाही तोवर हा म्हणायचं नाही, अजिबात नाही, नाहीच घेतले. काय आम्ही घेतला असेल तर पुर- मग त्यांना काय म्हणणार, तुमचे रजिस्टर सापडले, तुमच्या रजिस्टरवरती हे आहे, आम्हाला सगळं कळालंय. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, ते जे रजिस्टर म्हणत होते की नाही, आणि ख- ज्या आशांनी खरंच हजार रुपये वगैरे घेतले होते की नाही, त्या आशांना नोटीसच गेली नाही, नोटीस तिसऱ्याच आशांना गेल्या. म्हणजे किती अंदाज होतोय विचार करा तुम्ही. जिनं घेतले होते तिच्या नावानं लेटर नाही, जिनं काहीच केलं नाही तिला ते हॉस्पिटल पण माहित नाही, तिच्या नावानं लेटर गेलंय. मग माझ्या कचाटीत असले सापडले म्हणतो ना, चांगलं धुवून काढलं त्या आयुक्ताचं पण आणि त्या एमओईचं पण. तिला पहिले म्हणलं आज शनिवार आहे, कुठल्या अधिकाराने तू त्यांची चौकशी सुरू केली सांग म्हणलं. ऑफिशियल सुट्टी आहे आणि तू चोवीस तासाच्या आत उत्तर दे म्हणल्यामुळं बायका आलेल्या आहेत उत्तर द्यायला. कुठल्या अधिकाराने तू चौकशी सुरू केली एवढंच बोल म्हणलं. तुला जर चौकशी करायची ना, रीतसर पत्र दे म्हणलं तसं. तू फक्त खुलासा मागितली, आम्ही खुलासा दिला. तुला जर अ, बाकीच्या गोष्टीवर चौकशी पाहिजे असेल तर तसं पत्र पाठव की आम्हाला ह्याच्यावरती चौकशी प- करायची म्हणून, मग तुला मी चौकशीला सगळ्यांना घेऊन तुझ्या समोर बसते म्हणलं. अजिबात चुकीचे प्रकार करायचे नाही, नाहीतर तू जे काय करायला त्याचा सगळा इथं व्हिडिओ काढेल आणि आयुक्तापाशी जाऊन बसल, तुला काय करायचं ते करेल म्हणलं. झालं, तिनं सगळ्यांना पाठवून दिली आणि वरनं फोन करून सांगते तुमच्या मॅडमना सांगा मी तुमची चौकशी करत नव्हते म्हणून. लक्षात घ्या, आज इतकी गार झाली बाई की तिनं काहीच एक शब्द आशांवरती आंदोलनाशिवाय काही करण्याशिवाय त्या तिथले प्रकरण आपण असंच मिटवलं. लक्षात घ्या जबाबदारी. म्हणून म्हणते, आपल्या आशा चुकलेली जरी असली, एखाद्या वेळेस काय होतं, माणूस चुकून चूक गोष्टी करतं, पण त्या चुकीचा जर तिला पश्चाताप झाला असेल आणि तिनं जर रिक्वेस्ट केली, नाही माझं चुकलं, इथून पुढं मी ह्या काही अशा गोष्टी करत नाही किंवा मला जे झालं ते माझ्या हातनं चुकून झालं, तरी सुद्धा त्या आशाला वाचवण्याची जबाबदारी माझी. एवढं लक्षात घ्या.